ईदच्या खरेदीसाठी पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाचा पाचवड नजीक भीषण अपघात, दोन महिला जागीच ठार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड नजीक इनोव्हा कारची ट्रकला जोरदार धडक. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड नजीक इनोव्हा कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये सातारा शहरातील गुरुवार परजावरील दोन महिला जागीच ठार झाल्या. सलमा इरफान मोमीन आणि नहिदा समीर शेख अशी मृतांची नावं आहेत. दरम्यान कुटुंबीय देखील या अपघातामध्ये गंभीर जखमी झाला आहे. यामध्ये समीर बशीर शेख वय चव्वेचाळीस वर्ष, इरफान इकबाल मोमीन वय चव्वेचाळीस वर्ष, कैफ इरफान मोमीन वय पंधरा वर्ष, जयदीपान मोमीन वय सतरा वर्ष, अबीर समीर शेख वय सहा वर्ष, सारा समीर शेख वय अकरा वर्ष, सुहान समीर शेख वय सात वर्ष, अमर शरीफ मुलाणी, अरबाज फिरोज शेख, जुनेद सलीम शेख अशी जखमींची नावं आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे कुटुंब ईदच्या खरेदीसाठी पुण्याच्या दिशेने निघालं होतं. दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड नजीक इनोव्हा चालकाचा ताबा सुटल्यानं इनोव्हा कार समोर उभ्या असलेल्या बंद कंटेनर ट्रकवर जाऊन आदळली. ही धडक एवढी जोरात होती की यामध्ये इनोव्हा कारच्या पुढच्या भागाचा जागीच चक्काचूर झालाय. त्यानंतर इनोव्हा पुन्हा समोरच्या डिव्हायडरवर जाऊन आदळली. यावेळी गाडीत असणारे प्रवासी गंभीर जखमी झाले. समीर बशीर शेख यांची मुलगी आणि सून जागीच ठार झाल्या. यावेळी भुईंज पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचलं असून भुईंज पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.